Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणी राजा, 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 राजा राणी राजा. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माळीला. आहे भीमाचं योगदान, भीमरायाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे भीमाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. आहे भीमाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
तू कुणाचा भिकारी, आता आली भंडारी, आता आली भंडारी, आता आली भंडारी. तू कुणाचा भिकारी, आता आली भंडारी,
आता आली भंडारी, आता आली भंडारी.
तुझ्या गाडीत मारीत आम्हा शंकर मल्हारी,
आबा शंकर मल्हारी, आबा शंकर मल्हारी.
भिकारी, आता आली भंडारी, तुझ्या गाडीत मारीत आम्हा शंकर मल्हारी, तुझ्या गाडीत मारीत आम्हा शंकर मल्हारी.
तुझ्या गाडीत मारीत आबा शंकर मल्हारी, तुझ्या गाडीत मारीत आबा शंकर मल्हारी.
तुझ्या येड्यात वाडीला, जत्रा उरूस करतोस, तुझ्या येड्यात वाडीला. आहे कुणाचं योगदान, भीमाचं, भीमाचं माझ्या बापाचं. आहे भीमाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे भीमाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. आहे भीमाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम,
कधी तोंडात जय भीम,
त्याला करतोय सलाम.
त्याला करतोय सलाम, त्याला करतोय सलाम.
अरे, जो सच्चा जय भीम वाला है वो ईमान रखता है, जो सच्चा जय भीम वाला है वो ईमान रखता है और फटी छत पर बांधकर और फटी छत पर बांध कर अपना नीला निशान रखता है. अरे, वो हर वक्त घर में भूखे रहता है, लेकिन वो हर वक्त घर में भूखा रहता है, लेकिन अपनी झोपड़ी में भीम का संविधान रखता है, भीम का संविधान रखता है. आणि म्हणून पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम,
कधी तोंडात जय भीम, कधी तोंडात जय भीम.
तुकडे तुकडे शिळ तुकडे शिळ तुकडे चारले, त्याला करतोय सलाम.
त्याला करतोय सलाम, त्याला करतोय सलाम.
तुला मुभाच नव्हती रे कुठं मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती रे कुठं मंदिर चावडीला. आहे कोणाचं योगदान? भीमरायाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
भीमरायाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, भीमरायाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तुला भीमान माणूस केलं, तुला भीमान माणूस केलं. बाबासाहेबांनाच माणूस केला ना रे. तरी सुद्धा हे असा ते तसा, आपल्यातलाच आपल्याला पुढे जाऊ देत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून बेकार में ना इसकी उसकी पगडी उछालो. बघा तुम्ही, समाजामध्ये चार चार जयंती निघायला लागले, चार चार अध्यक्ष, मी खाऊ का ते खाऊ, हे असल्या झालेलं आहे. राजकारणाचा चुटुडा झाला तिथे विषय सोडून, पण समाजाने तरी भानावर या आणि समाजकार्यात तरी सगळ्यांनी एकत्र या. तुमचा काय भांडण तंटा वैयक्तिक वाद काय असेल तो तो घरी ठेवा. समाजात येत असताना निळ्या निशाणाखाली सर्वांनी एकत्र यायचे. आणि म्हणून बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो और अच्छे दिन का नया इतिहास रचा लो.
अरे, खुद की तो जान कोई भी दे सकता है मनोज राजा, खुद की तो जान कोई भी दे सकता है मनोज राजा. अरे, जिंदा रहना है शान से तो पहले संविधान बचा लो. आणि म्हणून तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिले.
तुझ्यासाठीच श्रम वेचिलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिलं.
नको विसरू, विसरू नको, नको तो विसरू, नको विसरू भीमाचे मोल.
बोल गर्वान जय भीम. बोल गर्वान जय भीम.
नको विसरू भीमाचे मोल, बोल गर्वान जय भीम बोल.
जय भीम बोल, बोल गर्वान जय भीम बोल.
भीम कार्यात जनरावे, कधी वेळ न दौडीला. भीम कार्यात जनरावे, कधी वेळ न दौडीला. राजा राणी राजा. राजा समई लगाओ इसको, चलो. ओके. आहे कुणाचं योगदान आहे भीमाच्या गाडीला. आज ही रमाईचा फोटो बघा तुम्ही, रमाईच्या चेहऱ्यावरती सदैव हास्य आहे. हा गाणं आपण सुद्धा गाणं गाणार आहे. चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा,
नाही चेहरा जगी मारमा सारखा.
चंद्राला लाजवी लाजवी तारका, चंद्राला लाजवी लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा,
नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा.
ऐकावा, रमाईचा फोटो पहा, चेहरा सदैव हसरा होता. आज एक पाक जरी खुरपून आली तरी नवऱ्याला घरी स्वयंपाक करावा लागतो दादा, इतके बिकट अवस्था आहे. का तरी ते काम करून आले. पण रमाईनं अरे मूळ प्रसंगी मोळ्या विणल्या, गवऱ्या टाकल्या रे, तेव्हा कुठेतरी सुखाचा दिवस तुम्हाला बघायला. आणि म्हणून दुःखाने संकटाने ती खंगले जरी, दुःखाने संकटाने ती खंगले जरी, दुःखाने संकटाने ती खंगले जरी, पण दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी,
दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी, दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी,
दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी, दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. पहा निरखा कोणी वाकुनी पारखा, पहा निरखा कोणी वाकुनी पारखा. रमाईनं कधी सुद्धा दादावर लाली लिपस्टिक लावली नाही रे. अरे परिश्रमात रमा कधी दमलीच नाही, परिश्रमात रमा कधी दमलीच नाही. अगं मौज मजा करणं तिला जमलंच नाही. आयुष्य आरामात कधी रमा रमलीच नाही. असून रमाला दम्याचा त्रास, असून असून रमाला दम्याचा त्रास, पण आयुष्यात रमा माझी कधी दमलीच नाही, आयुष्यात रमा कधी दमलीच नाही. म्हणून पहा निरखा कोणी वाकुनी पारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा,
नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा.
करण्या सावलीया उन्हात कोटीवर, करण्या सावलीया उन्हात कोटीवर, करण्या सावलीया उन्हात कोटीवर, झाला भाळ तो तिचा फाटका पदर,
झाला भाळ तो.
अरे, माणूस म्हणून कुणी आपल्याला जगू देत नव्हतं रे. जर रमाईचा आणि बाबासाहेबांचा त्याग जर नसता तर कदाचित आजही आपण गुलामगिरीच्या बेडीमध्ये अडकून राहिलो असतो. पण अतोनात कष्ट माझ्या रमाईने केलं आणि भारताचा घटनेचा शिल्पकार घडवला. जसं माझ्या जिजाऊनं छत्रपती शिवरायांना घडवलं, माझ्या सावित्रीनं ज्योतिबाला घडवलं, अहिल्यानं स्वराज्य टिकवलं, तसंच माझ्या रमाईनं सुद्धा बाबासाहेबांना घडवलं. आणि म्हणून सांगतोय बघा काय? करण सावलीया उन्हात कोटीवर, करण सावलीया उन्हात.
गद्दार होतात, नुसतीच बोंबलतात की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. दादा, संविधान धोक्यात येण्याच्या पाठीमागं हा आपला समाज कारणीभूत आहे. बाबासाहेबांनी पहिला शब्द सांगितला, शिका. आधी संघटित व्हा करा, संघर्ष करा. बाबासाहेब म्हटले नाही. बाबासाहेब काय म्हणले? शिका. जो शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो दूध पिल्याशिवाय गुरगुरणार नाही. पण आपण काय करतोय? आपण करतोय 10वी फेल, टमटम जिंदाबाद, टमटम होणार संविधान. चला, गुगळी गेला बाबा. ह्याच्याशिवाय आपल्याला काय? काय काय लोक चांगले शिकले. माझा भाऊ महाराष्ट्र पोलीस आहे. काय तुमच्यात बी पोलीस असतील, कमिशनर असतील, त्यांच्यासाठी क्रांतिकारी, त्यांना जय भीम आणि त्रिवार अभिवादन त्यांना. पण बाकीच्यांचं काय? आणि नुसतं संविधान धोक्यात आहे. काय नाही दादा, संविधान जपायचं असेल तर तुम्हाला शिकलं पाहिजे, नंतर कुणी ओळखणार नाही. आणि म्हणून एक सुंदर गीत सादर करण्याचा प्रयत्न करतोय का कि जिंदा होने पर ये हम पहचान दे देंगे.
Vishwa 24 News.
कि आज जिंदा होने की हम पहचान दे देंगे और इसके वास्ते कोई भी इम्तिहान दे देंगे. संविधान हमारा रुतबा है इसलिए प्रणय, संविधान हमारा रुतबा है इसलिए प्रणय, संविधान पर कोई बात आ गई तो हम अपनी जान दे देंगे, हम अपनी जान देंगे. आणि म्हणून एक सुंदर गीत सादर करण्याचा प्रयत्न करतोय, ऐकायचं. पण काही लोक मामा आपल्यालाच गद्दार होणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो की काय, कि हमको मिटाने के लिए बेकरार कौन है? 1760 पक्ष आज समाजामध्ये वावरत असताना पाहतोय मी, परंतु मी समाजाच्या बांधवांना सांगतोय की काय, कि हमको मिटाने के लिए बेकरार कौन है और प्रणय देखो मिशन के लिए, प्रणय देखो बाबा साहब के मिशन के लिए गद्दार कौन है? मनुवादी भीड़ में कुछ लोग अपने ही मौजूद है, बस हमें पहचानना है कि साला गद्दार कौन है. त्यांची चुकी नाही, आपली चुकी आहे. आपण निवडून देतो, ते आपल्या मतावर निवडून येतात आणि परत आपल्यालाच गद्दारी करतात. आणि म्हणून अशांपासून सावध राहा. आणि म्हणून सांगतो बघा, जगी आहे भीम संविधान म्हणून मिळत तुम्हा मान. हो हो, आ, रे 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 रे. जगी भीम संविधान म्हणून मिळत तुम्हा मान, जगी भीम संविधान म्हणून मिळत तुम्हा मान. नाहीतर गुलामीची बेडी होती तुझ्या पायाला, नाहीतर गुलामीची बेडी होती तुमच्या पायाला, नाहीतर गुलामीची बेडी होती तुमच्या पायाला. माणसा माणसा आझाद केलं तुला,
आझाद केलं तुला, आझाद केलं तुला.
ऐका, आपल्या शाळेने लोकांकडून आणि अनेक कबा यांच्याकडून 100 रुपयाचा धमाका मगाशी केला असेल. धन्यवाद जय. ऐका बरं, माणसं आझाद केला तुला, पण कसा काल काय जीवन होतं? कुत्र्यासारखं जगत होता गावाच्या बाहेर,
कुत्र्यासारखं जगत होता गावाच्या बाहेर, कुत्र्यासारखं जगत होता गावाच्या बाहेर.
आता भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर,
भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर, भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर.
कुत्र्यासारखं जगत होता गावाच्या बाहेर, आता भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर, भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर,
भीमाच्या कृपेने खातो सुखाची भाकर.
भीमाने हे लाल तुम्ही ठेवा त्यांची चाल, भीमाने हे लाल तुम्ही ठेवा त्यांची चाल. पाटेला झाड होता तुझ्या मडक गळ्याला, पाटेला झाड होता तुझ्या मडक गळ्याला. काल पाटेला झाड होता तुझ्या मडक गळ्याला, पण आज माणसा
माणसा आझाद केलं तुला, माणसा आझाद केलं तुला.
गोकुळच्या पोरांचं शांत आहे. जरा थोडं एन्जॉय करा, नाचा बिचा. बाबासाहेबांची जयंती आहे. अरे बाबासाहेबांनी सोन्याचं दिवस लावलं म्हणून आज हजारचे तुकडे शंभर घालून तुम्ही चौकात उभा आहे. आणि म्हणून सोनं लाल बंगला गाडी आले तुझ्या पाशी, सोनं लाल बंगला गाडी आले तुझ्या पाशी,
सोनं बंगला गाडी आलं तुझ्या पाशी.
पण तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी,
तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी, पण तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी.
अरे सोनं लाल बंगला गाडी आले तुझ्या पाशी, तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी,
तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी, पण तुझ्यासाठी भीम माझा झोपला उपाशी.
नाही भीम माझा थकला, नाही कुणा पुढे झुकला, नाही भीम माझा थकला, नाही कुणा पुढे झुकला. टक्कर दिली तुझ्यासाठी त्यांनी काळाला, टक्कर दिली तुमच्यासाठी त्यांनी काळाला.
माणसा आझाद केलं तुला,
आझाद केलं तुला, माणसा आझाद केलं तुला.
शेवट आहे का? की काय सांगतो? जय भीम बोलायाला कोणी लाजू नका रे.
जय भीम बोलायाला कोणी लाजू नका रे. जय भीम बोलायाला कोणी लाजू.
काय काय लोक जय भीम बोलायला लागतात. भाऊ, मेरे तन में है भीम, मेरे मन में है भीम. मेरे तन में है भीम, मेरे मन में है भीम, मेरे सांसों में है भीम, मेरे ख्यालों में भी है भीम. अगर मर भी जाएगा ये विशाल गायकवाड़ बाबा साहब का गाना गाते गाते तो मेरे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.